का तर दोड दोडके कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे किती निघले हे. तर आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जिरे मोहरी टाकलेले आहे, अद्रक लसूण खोबरं हे टाकलं बारीक करून टाकलेलं आहे आणि कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे तेलामध्ये. मसाला टाकलेला आहे एक चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच, हळद, त्याच्या फोडी छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. ही एकदम सोप्या पद्धतीने दोडक्याची भाजी केलेली आहे. भरलेल्या दोडक्याची रेसिपी पण आहे आपल्याला, म्हणजे चार फोडी करून असं त्या दोडक्याची पण रेसिपी आहे. भाजलेले शेंगदाण्याचे साल थोडे थोडे काढून घेणार आहे आणि फक्त मसाल्याच्या ऐवजी फक्त चटणी लाल तिखट टाकलं ना तरी चालतंय या भाजीला. तर आता आपल्याला जेवढं पाणी लागतंय तेवढं पाणी टाकून घेणार आहे. यामध्ये पाणी टाकलेलं आहे, तर पाणी टाकून घेतलेलं आहे शिजण्यासाठी फोडी. तर उकळी येऊन द्यायची आणि नंतर मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कुटून घेतलेले आहेत आपल्याला का भाजीमध्ये टाकण्यासाठी. शेंगदाणे छान कुटून घेतलेले आहेत इथं. तर आणखीन आपल्याला छान चार ते पाच मिनिट भाजी होऊन द्यायची आहे. तर आपली दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता.